नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला जो ब्लॉग आहे तो इंस्टाग्रामची ट्रेंडिंग साडी कलेक्शनचा आहे. मी तुम्हाला साडी कलेक्शन दाखवणार आहे. खूप म्हणजे खूप मस्त साडी आहे. तर तुम्ही माझ्या हातामध्ये साडी बघताय, ते साडीचं फॅब्रिक आहे Jimmy Choo fabric आहे. खूप मस्त साडी आहे आणि तुम्ही साडीचा पदर बघू शकता. पदरावरती साडीची किती छान अशी सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. मरून कलर आहे. यामध्ये कलर्स तर खूप छान छान आहेत अवेलेबल, आठ ते दहा कलर आहेत जवळजवळ. जर तुम्हाला अशी साडी अजून कलर वगैरे बघायची असतील तर तुम्ही मला कमेंट करा किंवा इंस्टाग्रामला मेसेज करा, तुम्हाला साडीचे कलर वगैरे सगळे आणि प्राईस पण भेटून जाईल. तर खूप म्हणजे खूप मस्त साडी आहे. तुम्हाला पूर्ण मी साडी ओपन करून दाखवत आहे. साडीवरती बघा तुम्ही मध्ये छोटी छोटी अशी डि डिझाईन पण आहे. पदराला जी आहे ती मोठी डिझाईन आहे आणि बाकी ऑल ओव्हर साडीवरती छोटी छोटी अशी डिझाईन आहे आणि बॉर्डरला पण पूर्ण अशी टिकल्यांची तुम्ही बघू शकता डिझाईन आहे. तर ही साडी वेअर केल्यावर कशी दिसते हे तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्टॉप न करता पूर्ण बघा. बघा तुम्ही सा तुम्हाला मी साडी एकदम जवळून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल साडी नेमकं कशी आहे ती आणि साडीवरती डिझाईन पण कशी आहे. आणि अजून पण तुम्हाला पुढे मी दुसरे पण साडी दाखवणार आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारीच बेल आयकन दिसेल, बेल आयकनवरती प्रेस करा, म्हणजे जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे तो रोज म्हणजे बारा वाजता व्हिडिओ येत असतो, तर नक्की बारा वाजता व्हिडिओ बघत जा आणि छान छान असे कमेंट करत जा. तर तुम्हाला ही साडी कशी वाटली, आवडली का? तुम्हाला जर या साडीची प्राईस किंवा यामध्ये कलर्स किंवा अजून तुम्हाला नवीन ट्रेंडिंग ट्रेंडिंग अशा साड्या बघायची असतील तर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इन्स्टा I D देते, माझं पण देते आणि ही साडी मी ज्यांच्याकडून घेतली आहे त्यांचं पण इन्स्टा I D देते. तर नक्की त्यांची एकदा इन्स्टा I D check करा आणि तुम्ही अशी साडी नक्की ऑर्डर करू शकता. हंड्रेड पर्सेंट ट्रस्टेड पेज आहे आणि याच्यामध्ये या साडीमध्ये कलर्स पण खूप छान छान आहेत. तर बघा तुम्हाला मी साडी एकदम जवळून दाखवते. तर पदरावरती बघा किती छान अशी डिझाईन आहे.
तर हा आहे साडीचा ब्लाऊज पीस. ब्लाऊज मी स्टिच करून घेतलेला आहे. ब्लाऊज पीस हा पूर्ण प्लेनच आहे, त्याच्यावरती काही डिझाईन वगैरे नाही आहे आणि सेम साडीसारखंच आहे, त्यावरती डिझाईन वगैरे काही नाही आहे, त्यामुळे मी ही लेस वगैरे लावून घेतलेली आहे. सेम साडीसारखं आहे. आता स्टिच केल्यामुळे तुम्हाला कळणार नाही, नंतर मी पुढे साडी वेअर करणार आहे त्यामुळे तुम्हाला कळून जाईल. एकदम पूर्णपणे प्लेन ब्लाऊज पीस आहे, त्याच्यावर डिझाईन वगैरे काही नाही आहे आणि सेम साडी कलर साडीसारखंच आहे. तर आता मी पुढे साडी वेअर करून दाखवणार आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि नंतर पण तुम्हाला पुढे एक ट्रेंडिंग साडी दाखवणार आहे अजून, तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर तुम्ही बघू शकता इथे मी साडी वेअर केली आहे, खूप म्हणजे खूप सुंदर दिसते. तर मी जत्रेसाठी गावाला गेले होते त्यावेळेसच ही साडी मला तिकडेच कुरिअरने आली होती. तर मी ब्लाऊज वगैरे पण तिकडे स्टिच करून घेतला आणि व्हिडिओ पण तिकडेच काढले गावालाच. पण काय व्हिडिओ काल संध्याकाळी सहा सात वाज सहा वाजेपर्यंत ऊन होतं, त्यामुळे व्हिडिओ काय एवढं क्लिअर आले नाहीत. पण खरंच साडी खूप म्हणजे खूप छान दिसते, एक नंबर साडी आहे खरंच. त्यांचं इन्स्टा I D मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही नक्की जाऊन त्यांचं इन्स्टा I D check करू शकता. त्यांच्याकडे अजून पण खूप छान छान असे ट्रेंडिंग साड्या आहेत. तर ही आहे दुसरी साडी. ही साडीसुद्धा इंस्टाग्रामला सध्या खूप म्हणजे खूप ट्रेंडिंगला आहे. तुम्ही बघू शकता साडीच्या पदराला छान असे गोंडे दिलेले आहेत आणि तुम्ही साडीची लेस बघू शकता, पूर्ण साडीला अशी लेस आहे. साडी आहे ती पूर्ण प्लेन आहे आणि साडीला फक्त तेवढी बॉर्डर आहे. तर खरंच खूप बॉर्डर साडीची खूप छान आहे. या साडीमध्ये पण कलर्स आहेत. या कलरपेक्षा दुसरा जो कलर आहे अजून मेहंदी कलर वगैरे असा, ते कलर खूप म्हणजे खूपच सुंदर दिसत आहेत. तर ही साडी मी ज्यांच्याकडून ऑर्डर केलेली आहे त्यांचं मी यूट्यूब चॅनलची लिंक आणि इन्स्टा I D दोन्ही पण माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यांच्याकडे पण अजून खूप छान छान साड्या आहेत आणि एकदम कमी रेट्समध्ये आहेत. तर त्यांचंसुद्धा मी यूट्यूब चॅनलची लिंक आणि इन्स्टा I D माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर तुम्हाला कुणाला साड्याचं कलेक्शन बघायचं असेल तर तर तुम्ही नक्की त्यांचं चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि इन्स्टाला पण फॉलो करू शकता. तर मी तुम्हाला साडी एकदम जवळून दाखवते, तुम्ही बघू शकता साडी पूर्ण प्लेन आहे आणि जरा फिरता कलर आहे साडीचा, डबल कलरमध्ये साडी दिसते. आणि ही साडी पण तुम्हाला नंतर पुढे मी शेवटी वेअर करून दाखवणार आहे, तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका.
तर हा आहे साडीचा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस आहे त्या बॉर्डरच्या कलरचा आहे, म्हणजे साडीला पिंक कलरची बॉर्डर आहे तर ब्लाऊज पीस पण पिंक कलरचा आहे. ब्लाऊज पीस पण पूर्ण प्लेन आहे आणि फक्त साडीला जशी बॉर्डर दिलेली आहे तशी सेम बॉर्डर ब्लाऊज पीसला पण दिलेली आहे. तर पुढे आता मी तुम्हाला साडी वेअर करून दाखवणार आहे. हा ब्लाऊज पीस काही मी स्टिच केलेला नाही आहे, कारण माझ्याकडे ऑलरेडी पहिला पिंक कलरचा ब्लाऊज आहे म्हणून हा मी स्टिच केलेला नाही आहे, पण नंतर करेल. तर मी पुढे तुम्हाला साडी वेअर करून दाखवते कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असेल तर खाली मला कमेंट करा. तर तुम्ही बघू शकता इथे मी साडी वेअर केलेली आहे आणि खरंच खूप म्हणजे खूप छान दिसते. आणि सध्या तर अशा साड्यांची सध्या अशा साड्याच खूप ट्रेंडिंगला आहेत. पूर्ण प्लेन साडी विथ बॉर्डर अशा साड्यासुद्धा खूप ट्रेंडिंगला आहेत. तर ते ताईंचं मी ज्यांच्याकडून साडी ऑर्डर केली आहे त्यांच्या यूट्यूब चॅनलची लिंक आणि इन्स्टा I D मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तुम जर जर तुम्हाला कुणाला साडी ऑर्डर करायची असेल किंवा साडी कलेक्शन बघायचं असेल तर नक्की त्यांचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा. आणि तुम्हाला साड्या कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा.